भारतीय हवामान खात्याने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार दिनांक 24 जुलै, 25 जुलै, 26 जुलै 2024 रोजी पुणे जिल्ह्याला अतिवृष्टीचा म्हणजेच रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. हवामान खात्याने किंवा आपल्या हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे आणि शहर किंवा घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. म्हणजेच आपला जुन्नरचा जो जास्त करून आदिवासी पट्टा किंवा पश्चिम भाग आहे, आंबेगावचा पश्चिम पट्टा की जिथे सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत तेथे रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे की आपल्या ह्या डोंगर रांगेमध्ये खूप जोरात आणि मुसळधार पाऊस आता 12 ते 20 तास झाले खूप मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नागरिकांनी सर्वांनी एकमेकांची आपली काळजी घ्यायची, आपल्या कुटुंबाची पण काळजी घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं ओढ्यांकडे, नदीकडे जाण्याचे टाळावे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय हा आहे मावल्याचा धबधबा आणि तुम्ही पाहू शकता किती असा मुसळधार पूर आलेला आहे. या मुसळधार पावसामुळे या आपल्या पुष्पावती नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी आपण जपून राहावे. तुम्हाला माहिती आहे का, जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. आता तुम्ही पाहू शकताय सर्व बातम्यांमधून किंवा तुम्ही तुमच्याकडे सोशल मीडिया आहेच त्याच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय की सर्व भागामध्ये खूप मोठ्या याच्यात पाऊस चालू आहे आणि त्यामुळे या आपल्या नदीच्या पातळीमध्ये कधी पण वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं या धर्तीवर नागरिकांनी नदीकडे जाणे टाळावे, कारण की अचानक पाणी वाढते किंवा आपण एखाद्या ओढ्याला जर जास्त पूर आला तर ह्या आपल्या नदीला पण मोठ्या प्रमाणात पूर येऊ शकतो आणि त्यामुळे आपण काय पण आपल्या जीविताची हानी होऊ शकते. त्यामुळं नागरिकांनी दक्षता घ्यावी असं प्रशासनाकडूनही वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातूनही सांगण्यात येते. त्यामुळं सर्वांनी आपल्या या तळेरान परिसरातील तसेच सर्व आपल्या आदिवासी पट्ट्यातील नागरिकांनी ओढ्याकडे, नदीकडे किंवा जास्त पाणी असलेल्या क्षेत्रामध्ये जाण्याचे टाळावे. आपल्या सह्याद्रीच्या या डोंगर रांगेमध्ये सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या घाटमाथ्यावरती सगळीकडे या आपल्या शेतकरी बांधवांची भात लागवड करायची कामं चालू आहेत. त्यामुळे जरा थोडंसं जपून भात लागवड करावी आणि जिथे जास्त पाणी असेल तिथे जाणे अजिबात तुम्ही जाऊच नका, तिथे टाळावे, एवढं तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्या पुराचे पाणी आपल्या भागात वाढल्यात असल्याचे त्यामुळे दुर्लक्ष अजिबात करू नका. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, अति आत्मविश्वास न बाळगता आपल्या कुटुंबाचे तसेच जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून घ्यावे. जर जास्त पाऊस वगैरे आला किंवा पाण्याची तुम्हाला वाटल्यास शक्यता तर त्यामुळे किंवा भूस्खलन होणाऱ्या भागात तसेच नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे. काही भागात पुराचे पाणी रस्त्यावर आले असल्यामुळे किंवा काही ठिकाणी पाणी जास्त वाढू पण शकतं, त्यामुळं आपण नागरिकांनी काळजी घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ह्या पुराच्या पाण्यात किंवा जास्त पाण्याच्या भागातून आपले वाहन आपले चालून तिथून नेऊन अजिबात आपला जीव धोक्यात घालू नका.
सर्व भागातील गावातील कार्यकर्ते तसेच आपले तरुण मित्र यांनी नागरिकांकरता प्रबोधनात्मक डिजिटल बॅनर्स व सूचना फलक लावावेत की जेणेकरून आपल्या शेजारील पाजारील किंवा आपल्या गावातील काही नागरिक किंवा आपले ग्रामस्थ नदीच्या ठिकाणी जाणार नाहीत, कारण की सर्व ठिकाणी खूप अतिवृष्टी झालेली आहे, जास्त प्रमाणात पूर आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी या सूचनांचे पालन करावे आणि सर्वात महत्त्वाचं प्रशासनाने दिलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करून आपल्या प्रशासनास सहकार्य करावे ही नम्र विनंती.